नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना Annapurna kitchen या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. लक्ष्मीनारायण चिवडा हा पुण्याचा प्रसिद्ध चिवडा आहे. हा चिवडा चविष्ट व कुरकुरीत असतो. लक्ष्मीनारायण चिवडा हा पुणे आणि महाराष्ट्रासह जगभर लोकप्रिय आहे. चला तर मग हा चिवडा कसा बनवायचा ते बघू. चिवडा बनवण्यासाठी मी इथे तीनशे ग्रॅम पोहे घेतले आहेत. या पोह्यांना दगडी पोहे असे देखील म्हणतात. तर हे आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. चाळल्यामुळे सर्व कचरा व तुटलेले पोहे बाजूला होतील. अशा प्रकारे सर्व पोहे मी चाळून घेतले आहेत. हा कचरा बघा असा बाहेर निघतो. आता आपण चिवड्याचा मसाला बनवून घेऊ. मसाला भाजण्यासाठी एक पॅन मी घेतले आहे आणि त्यामध्ये तीन चमचे जिरे, तीन चमचे धने व तीन चमचे बडीसोप घेतले आहे. आता हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले सर्व जिन्नस एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ व अजून मसाले आपल्याला घालायचे आहेत. एक चमचा हिंग, दोन चमचे आमचूर पावडर, दोन चमचे हळद, दोन चमचे मीठ, त्यानंतर लाल तिखट दोन चमचे, काश्मीरी मिरची पावडर दोन चमचे, साखर तीन चमचे, असे सर्व मिक मसाले मिक्स करून अगदी बारीक करून घ्यायचे आहेत. हा बघा मसाला तयार झाला. आता सर्व बाकीचे साहित्य तळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल घेतले आहे. तेल चांगले तापल्यानंतर पोहे तळण्यासाठी एक चाळण घेतली आहे. ही चाळण तेलामध्ये ठेवून त्यामध्ये थोडे थोडे पोहे तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व पोहे मी तळून एका स्टीलच्या बुट्टीमध्ये काढून घेतलेत. आता बाकीचे सर्व जिन्नस तळून घेऊ. एक वाटी शेंगदाणे तेलात घालायचे आहेत. शेंगदाणे छान भाजलेत, लालसर थोडा कलर आल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता यानंतर कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. हा कढीपत्ता काढून घेऊ. यामध्ये मी लसूण बारीक करून घेतले, अगदी पंधरा वीस पाकळ्या घेतलेत, त्यासुद्धा कुरकुरीत होईपर्यंत भाजायच्या आहेत. आता यामध्ये सुके खोबरे दोन वाट्या मी चिरून घेतले. तुम्ही बघू शकता मी खोबरे थोडे जाड चिरले आहे, त्यामुळे पातळ चिरले तर ते तेला तेलात जळते म्हणून. आता यामध्ये बदाम टाकायचे आहेत. बदाम मी बारीक फोडी करून घेतले, त्याही तेलामध्ये तळून घेऊ. आता यामध्ये काजू घालायचे आहेत, तेही थोडासा हलकासा लाल कलर आल्यानंतर काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी मनुके भाजून घेतलेत एक वाटी आणि सगळ्यात शेवटी आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा हा कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा भाजण्यासाठी दहा मिनिटे लागतात. आता एक फोडणीसाठी मी स्टीलची बुट्टी घेतलेली आहे. त्या बुट्टीमध्ये दोन तीन पळ्या तेल घातले आहे.
तेलामध्ये आपल्याला वाटून घेतलेला सर्व मसाला मी घा-, घालत आहे. पाच ते सहा चमचे सहा चमचे मी मसाला इथे वापर केला आहे. फक्त तेल मसाला भिजेपर्यंतच आपल्याला तेल घालायचं आहे, कारण सगळे पदार्थ आपण तळून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मसा फोडणी देऊन चिवड्यामध्ये मिक्स केल्यानंतर मीठ आणि चटणी चांगलं लागतं व चांगला मसाला मिक्स होतो. आता तळलेले सर्व जिन्नस आपल्याला फोडणीमध्ये घालायचे आहेत व चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झाल्यानंतर हे मिश्रण थोडं थंड थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरम आपल्याला याच्यामध्ये पोहे मिक्स करायचे नाहीत. थोडं थंड थंड झाल्यानंतर याच्यामध्ये आपण पोहे मिक्स करून याच्यामध्येच आपण पोहे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व मिश्रण थंड झालेलं आहे. आता मी पोहे मिक्स करून घेत आहे. थोडे थोडे पोहे मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्याला पोहे मिक्स करायचे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे तयार झालाय लक्ष्मीनारायणचा चिवडा, अगदी चविष्ट, भरपूर प्रमाणात ड्रायफ्रूट्स असलेला.